अहमदनगर जिल्हा सुवर्णकार संघटनेच्या वतीने नगर शहरातील सक्कर चौकात शांततेच्या मार्गाने रास्तारोको आंदोलन करण्यात आले.
अहमदनगर जिल्हा सुवर्णकार संघटनेच्या वतीने नगर शहरातील सक्कर चौकात शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने जो अबकारी कर लावलाय तो अन्यायकारक असून त्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते.
अहमदनगर शहरामध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने केंद्र शासनाने जो अबकारी कर जो आमच्यावर लावला सराफ सुवर्णकार बंधूंवर, तो अतिशय अन्यायकारक असून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी रास्ता रोको असं आम्ही आयोजन केलं होतं. तर भारतात तयार होणाऱ्या दागिन्याला मागणी राहणार नाही. 13%चा टॅक्स हा पब्लिकमधून वसूल केला जाईल. 4 ते 4,500 रुपये तोळ्याला सरकारला जो टॅक्स द्यावा लागेल तो आम्ही जनतेतून वसूल करणार. म्हणजे हा बोजा जनतेवर पडणार आहे. म्हणजे आम्ही जो आंदोलन करतो हे जनतेसाठी करतोय. 2012मध्ये असाच प्रकार काँग्रेसचं शासन असताना लावण्याचा प्रयत्न झाला होता. त्यावेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना, अरुणजी जेटली विरोधी पक्षनेते असताना त्यांनी त्याला प्रखरपणे विरोध केला आणि हा कर जाचक आहे, हा लावायला नको, हा काळा कायदा आहे असं म्हणणारे हेच आज प्रधानमंत्री झाले आणि दुर्दैवानं भारताचे अर्थमंत्री झालेत. की आमचं व्यापाऱ्यांचं सरकार असून सुद्धा त्यांनी व्यापाऱ्यांच्या विरोधात हा काळा कायदा अबकारी कर लावलेला आहे. खरं पाहायला गेलं तर अबकारी कर हा उत्पादनवर लावला जातो, उत्पादन शुल्क त्याला म्हणलं जातं. आम्ही सोन्याचं उत्पादन करत नाही. हस्तकला करणारे आमचे सुवर्ण कारागीर मोदींच्या मेक इन इंडियामध्ये जे समाविष्ट झालेलं आहे हस्त उद्योग, लघु उद्योग, ह्याला कायद्याने एक्साईज लावता येत नाही. असं असताना कायद्याची पायमल्ली करून हुकुमशाही पद्धतीने हा कर लावण्यात आलेला आहे. हा आम्ही कुठल्याही प्रकारे ॲक्सेप्ट करणार नाही, मंजूर करणार नाही. जोपर्यंत एक्साईज कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही भारतातले सर्व सराफ सुवर्णकार बंधू आमचा व्यवसाय बंद ठेवून रस्त्यावर उतरलेलो आहोत.
आंदोलनात मोठ्या संख्येने सुवर्ण कामगार, व्यापारी सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.